आर्थिक, राजकारण, समाजकारण, व्यापार या सगळ्या विषयावर चांगला प्रकाश टाकणारा हा अंक आहे. पण मला काही कुठेही सांसद ग्राम योजना आणि स्मार्ट व्हिलेज या Maharashtra मध्ये काही दिसलं नाही. आमच्याकडे मतं वाया जातात अशी एक अंधश्रद्धा आहे. आमच्या इथे अकोल्यामध्ये साधारणतः दोन वाजेपर्यंत लोक मतदानालाच बाहेर पडत नाही आणि मत त्यांचं फिक्स नसतं, सगळे जातीवर किंवा धर्मावर असं मतदान होतं.
आज इथे आपल्यासोबत आहेत लोकजागर मंचाचे संस्थापक अनिल गावंडे सर आणि त्यांनी यात एक ग्रामविकासावर लेख देखील लिहिला आहे. तर मी त्यांना विनंती करेल की त्यांनी इथे व्यासपीठावर येऊन त्यांचे विचार मांडावे.
माझ्यासारख्या नवीन कार्यकर्त्यासाठी मला वाटते चिंतन वार्षिक अंक हा फार महत्त्वाचा आहे, कारण की माझी राजकारणाची सुरुवात आता ल नवीनच आहे आणि या अंकामध्ये जे विषय घेतलेले आहेत, आर्थिक, राजकारण, समाजकारण, व्यापार या सगळ्या विषयावर चांगला प्रकाश टाकणारा हा अंक आहे. याच्यात मी गेल्या पाच वर्षापासून माझ्या भागात अकोला जिल्ह्यातील अकोट मतदारसंघामध्ये लोकजागर मंच या नावाने ग्रामीण भागात काम करतो. काम करत असताना माझ्या असं लक्षात आलं की जशी मगाशी ज्ञानेश मारू साहेबांनी सांगितलं की सत्ताधारी फक्त घोषणा करतात आणि करत काहीच नाहीत, तशीच एक सांसद ग्राम योजना आदरणीय मोदी साहेबांनी जाहीर केली होती. त्या सांसद ग्राम योजनेमध्ये स्मार्ट व्हिलेज करायचं होतं प्रत्येक खासदाराला आणि एक गाव दत्तक घ्यायचं होतं. त्यानंतर मुख्यमंत्री स्मार्ट व्हिलेज नावाची पण कल्पना आली. पण मला काही कुठेही सांसद ग्राम योजना आणि स्मार्ट व्हिलेज या Maharashtra मध्ये काही दिसलं नाही. आणि मी ज्या भागात येतो तिथे राष्ट्रसंतांची ती नगरी आहे, अमरावती जिल्हा, अमरावती विभागात, आणि गाडगे महाराज या दोन्ही संतांनी ग्रामविकासावर मोठं काम केलं. तर त्यानिमित्ताने मग आमच्या असं लक्षात आलं की आपण याच्यावर ग्रामविकासावर काम केलं पाहिजे. म्हणून आम्ही आम्हाला असं वाटलं की स्मार्ट व्हिलेज करताना लोकसहभाग फार महत्त्वाचा आहे आणि लोकसहभाग जेव्हा होतो जेव्हा एखादी भावना त्याशी जुळलेली असते. तर या राज्याची आणि Maharashtra ची भावना मला वाटते छत्रपती शिवाजी महाराजांची भरपूर जुळलेली आहे. म्हणून ग्राम तेथे शिवग्राम या नावाची आम्ही एक संकल्पना सुरू केली आणि काम सुरू केलं. त्यामध्ये जे विविध मान्यवर आहेत, म्हणजे पेरे पाटील असतील, पुरंदरे असतील, ज्यांनी ग्रामविकासावर काम केलं, ज्यांनी पाण्यावर काम केलं, अशा दोन चार आम्ही तिथे परिषद पण घेतला, एक ग्राम परिषद घेतली, पाणी परिषद घेतली. त्याच्यात प्रामुख्याने आम्हाला आता जसं शेतीविषयी डॉक्टर लहाने साहेबांनी सांगितलं की आपल्या इथे शेतीमध्ये फार बदल केल्या जात नाही, तेच ते पिकं घेतल्या जातात.
पण वास्तविकता काय आहे की जी शेतकऱ्यांसाठी शेती विद्यापीठं तयार केली गेलेली आहेत ते विद्यापीठ विद्यापीठ शेतकऱ्यापर्यंतही जात नाहीत आणि शेतकरी विद्यापीठापर्यंत जात नाहीत. त्याच्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये साधारणतः प्रयोगशील शेतकरी जे आहेत ते फार कमी आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तिथे प्रयोग होत नाहीत. तर ते जे विद्यापीठ आहेत ते खरोखरच त्या शेतकऱ्यांसाठी फायद्याचे ठरले पाहिजे. मग या सगळ्या विचारावरून आम्ही काही एक विषय निवडले ग्रामपरिषदेच्या माध्यमातून. त्याच्यात कृषी प्रामुख्याने, उद्योग, नंतर महिला बचत गट. हा महिला बचत गटांचा आता भरपूर पूर आलेला आहे आणि बचत गटांना काय होतं नेमकं, महिला बचत गटाची स्थापना होते आणि त्या स्थापना झाल्यानंतर त्या महिला कर्ज काढतात आणि ते कर्ज काढून ते आपल्या नवऱ्यांना पैसे देतात. त्याच्यात कुठेही लघु उद्योग काही उभारला जात नाही आणि जे लघु उद्योग उभारल्या जातात त्यांना मार्केट मिळत नाही. तर अशासाठी मग आम्ही एक मार्केट तिथे उपलब्ध करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर शिक्षण हा विषय घेतला आम्ही, राजकारण हा विषय घेतला, धार्मिक उत्सव आजकाल ज्या पद्धतीनं साजरे होतात ते कसे साजरे केले पाहिजे तो विषय घेतला, वाचनालय घेतला. वाचनालय ग्रामीण भागामध्ये सुरू होतात पण ते फक्त सुरू होतात आणि त्याच्यात वाचन संस्कृती कुठे दिसत नाही. तर मग त्याच्या निमित्तानं आम्ही दर आठवड्याला तिथे एक सामूहिक वाचन असा एक कार्यक्रम आम्ही आमच्या भागामध्ये घेतो. तर असे सगळे विषय धरून एक दोन तीन गावामध्ये आम्ही एक काम सुरू केलं आहे. त्यानिमित्ताने ग्रामविकास या ग्रामतेरी शिवगारच्या माध्यमातूनच मी याच्यात लिहिलेला आहे. एक प्रयत्न आहे अकोट विधानसभा क्षेत्रामध्ये की किमान पाच स्मार्ट व्हिलेज या दोन वर्षात तयार व्हावीत. मध्यंतरी मी रवीजींनाही सांगितलं होतं की मला माझ्या अकोटसाठी एक विजन डॉक्युमेंटरी जसं आता चिंतनमध्ये लिहिलेलं आहे. काय होतं आजकाल नेता होणं फार सोपं आहे, स्वतःचाच वाढदिवस साजरा करायचा, मोठी मोठी बॅनर छापायची आणि निवडणुकीला समोर जायचं. विधानसभा कशासाठी आहे, त्याचं काय महत्त्व आहे, जसं मगाशी महाराव सरांनी सांगितलं की मतदान कशासाठी केलं जातं हेच बरोबर लोकांना कळत नाही, त्या मताची व्हॅल्यू त्यांना माहीत नाही. सगळ्यात जास्त आम्ही अकोला जिल्ह्यामध्ये याचा या समस्येवर आम्हाला सगळ्यात मोठी गरज आहे की याच्यावर प्रबोधन झालं पाहिजे. आमच्याकडे मतं वाया जातात अशी एक अंधश्रद्धा आहे की बाबा लोकांचं जिथपर्यंत मत पक्कं होत नाही. आमच्या इथे अकोल्यामध्ये साधारणतः दोन वाजेपर्यंत लोक मतदानालाच बाहेर पडत नाही आणि मत त्यांचं फिक्स नसतं, सगळे जातीवर किंवा धर्मावर असं मतदान होतं. आमच्याकडे असं मानतात की जो निवडून येईल त्यालाच मत दिलं तर ते मत व्हॅलिड झालं, नाही तर ते मत वाया गेलं, अशी एक मोठी अंधश्रद्धा आहे. तर अशा गोष्टी बऱ्याचशा लोकजागर मंचच्या माध्यमातून आम्ही सातत्यानं त्या भागामध्ये करत असतो. मला वाटतं या चिंतनच्या माध्यमातून आम्हाला बरंचसं मटेरियल माझ्या भागामध्ये काम करण्यासाठी मिळेल आणि मी खरोखरच मॅक्स महाराष्ट्राचा फार आभारी आहे की मला त्याच्यात लिहिण्याची संधी दिली आणि इथे बोलण्याची संधी दिली. मी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.